या नारळाच्या दोन बोल जगदंबा माता की आई जगदंबा देवी Amba भवानी राजा. आज चिंचोली लिंबाजी या ठिकाणी आम्ही सर्व गावाच्या वतीनं आमचे नेते मान्य श्री दादाराव आळणे वकील हे वकील झाले आणि हे नेतृत्व करताय मागील बऱ्याच वर्षापासून. तर आज देवीच्या दर्शनासाठी ते आले आणि त्यांचं आम्ही चिंचोली लिंबाजी वतीनं जे बी आम्ही सर्व उप उपस्थित आहोत त्यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांचा सत्कार केला, सन्मान केला की आमच्या गावाच्या देवीला त्यांनी भेट दिली आणि देवीचं दर्शन घेतलं. देवीच्या वतीनं आम्ही सर्व गावकरी मंडळी आज अतिशय खुश झालो की आमच्या या गावाचा नागू नवाजी वानखेडे यांचा नातू दादाराव दादाराव आळणे हे वकील झाले. कुठेतरी नागू नवाजी वानखेडे यांचं नाव त्यांनी रोशन केलं. मी त्यांचा मामा ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. तर एकमेकाच्या सहकार्यानं आपलं एकमेकाचं नाव होतं, कार्य होतं. तर हेच या गावानं आम्हाला शिकवलं, या गावानंच आम्हाला लहानचं मोठं केलं. चिंचोली लिंबाजीचं आमच्यावर उपकार आहे पहिल्यापासून. या देवीनंच आम्हाला आशीर्वाद दिले. प्रत्येक यात्रेला आम्ही देवीला येतो. आत्ता येणाऱ्या काळामध्ये यात्रा भरणारी देवीची आणि ती यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही सहकार्य करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी दादाराव आळणे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मान्य करावे.
या चिंचोली गावाच्या पंचक्रोशीतील Amba भवानी माऊली आणि या गावाच्या कुशीमध्येच लहानच मोठे झालेलो आम्ही आणि या Amba भवानी मातेचा आशीर्वाद असल्या कारणाने उच्च शिक्षण घेऊन वकील ही पदवी मिळवली. त्याचबरोबर समाजकार्य करत तालुकाभर तालुकाभरच नव्हे तर जिल्हा संभा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, मराठवाडा, महाराष्ट्र आणि देशभरामध्ये समाजकार्य करत गोरगरीब जनतेचे कार्य मोठ्या जोमाने मार्गी लावत जी हिंमत या माऊलीने आमच्यामध्ये दिलेली आहे.
तोच उपकार आणि आशीर्वाद घेण्यासाठी आज गावामध्ये आलो. आणि या चिंचोली गावामधील मायबाप नागरिक, या माता मावल्या, आमचे सर्व मामा मंडळी, म्हणजे आता मामाचं गाव असल्यामुळं आपण सर्व लोक मामा माझे मामाच आहेत आणि आजेच. तर खरं म्हणलं तर अगदी छोट्या कुटुंबातून हा संघर्ष करून या पदापर्यंत जाणं हे खरं म्हणलं तर तुमच्या सर्व छोटा थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने शक्य होतं. आणि असाच आशीर्वाद तुम्ही आणि Amba भवानी माता माझ्यावर राहू द्याव. आणि तुम्ही सर्वांनी जो सत्कार सन्मान माझा केला, मी.